या माझ्या वाढदिवसाचा औचित्य साधून आमचे जे सहकारी मित्र आहेत, आमचे मार्गदर्शक, सर्व युवक, माता भगिनी यांनी गेल्या महिन्याभरापासून दरवर्षीप्रमाणे जसं माझ्या वाढदिवसानिमित्त काही उपक्रम राबवले जातात, त्यातलाच एक हा उपक्रम होता. सर्वप्रथम सकाळी 8 वाजता वामनदादा कर्डक सभागृहामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. ते रक्तदान शिबिराचं आधीच आमच्या सर्वांनी ठरवलं होतं की शासकीय रुग्णालय, घाटी रुग्णालय या रुग्णालयामध्ये त्यांनाच हे रक्त आपण द्यायचं, जेणेकरून गोरगरिबांना, गरजूंना, ज्या नागरिकांना आवश्यकता आहे अशा नागरिकांना त्या रक्ताचा उपयोग होईल. आणि मला सांगताना आनंद होतोय की आमचे सर्व टीम, सुभेदार सुभाष दादा कदम असतील, सुभेदार शेषराव आरक दादा असतील, राजूभाऊ जाधव असतील, ओमकार चक्रे दादा असतील, सूरज जाधव असेल, धम्माभाऊ सुरवसे असतील, तुषार भाऊ असतील, सिद्धार्थ सरोदे असतील, सुमित पवार असेल, सुशील भाऊ नवगिरे असतील, रतनदादा सुरडकर असतील, अवचरमल साहेब असतील, सुनील शिरसाट साहेब असतील, स्पेलिंग मिस्टेक होईल, अवचरमल साहेब असतील, गौतम प्रधान दादा असतील, दिलीप दादा इंगळे असतील, तसेच राजूभाऊ झाले आधीच, सूरज जाधव पण झाले, हा मग परत नाव घेतो. सर्व मित्रमंडळ तसेच महिला रेखाताई मेश्राम असतील, सुनंदाताई इंगळे असतील, वर्षाताई मेश्राम असतील, मोकळेताई असतील, राणी मोकळेताई असतील, आपल्या संपूर्ण प्रभाग क्रमांक 3 भीमनगर भावसिंगपुरा परिसरातील सर्व माता भगिनी त्यांनीही काल खूप सुंदरशी मला सरप्राईज दिली. सर्व सिस्टमॅटिक त्यांनी सरप्राईज आणून ठेवून दिली होती आणि मी गेल्यानंतर तर भारावूनच गेलो होतो. सांगण्याचं तात्पर्य आहे, ज्याप्रमाणे आम्ही आमचे सर्व सहकारी विकास कामाच्या माध्यमातून सबंध भीमनगर भावसिंगपुरा परिसराच्या विकासासाठी आम्ही अहोरात्र झटत आहोत आणि त्याचीच एक फलस्वरूपी आपल्या या भीमनगर भावसिंगपुरा हा परिसर सुंदरसा डेव्हलप होत आहे. 80% रोड आपण सिमेंट कॉन्क्रीटचे इथे बनवून टाकलेले आहेत. 190 कोटीच्या माध्यमातून ड्रेनेज लाईन्स आपण इथे बनवत आहोत. पुन्हा आता आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आमच्या शब्दाला मान देऊन 64 कोटी रुपये पुन्हा या रोड प्रत्येक गल्लीमध्ये रोड बनवण्यासाठी सुद्धा आपण आता आणलेले आहेत. आदरणीय पालकमंत्री महोदयांनी परवाच्याच दिवशी 1 कोटी 20 लाख रुपये ड्रेनेज जे ज्या ठिकाणी केमलचं लाईन होत नाही त्याला दुरुस्तीसाठी सुद्धा 1 कोटी 20 लाख रुपये दिलेले आहेत. सांगण्याचं तात्पर्य, भरपूर आपल्या भीमनगर भावसिंगपुरा परिसरामध्ये आम्ही सर्व अहोरात्र झटत आहोत. नागरिकांकडून आम्हाला फक्त एवढी अपेक्षा आहे की आपल्या आपल्या परिसरामध्ये जे आपले कामं होत आहेत टप्प्याटप्प्याने होत आहेत. आता लगेचच 12-13 तारखेला निसर्ग कॉलनीचा जो रस्ता आहे, निसर्ग कॉलनीचा जो पूल ते किड्स स्कॉलर स्कूल तिथपर्यंत, हा त्या हिरोची स्कूल, तो खुश झाला <laughs> तर तुझ्या स्कूल पर्यंत सुद्धा आमचा रस्ता आता बनवणार आहे. आदर्श कॉलनीमध्ये बऱ्याच वर्षांपासून त्यांचा ड्रेनेजचा प्रॉब्लेम थांबला होता, तो ड्रेनेजचा प्रॉब्लेम सुद्धा आम्ही आता मार्गी लावला आहे आणि आता 2 ते 4 दिवसामध्ये तिथेही कामाला सुरुवात होणार आहे. महात्मा फुले कॉलनी असेल तिथेही आता शेवटच्या टप्प्यामध्ये काम आलेलं आहे आणि ड्रेनेजचं काम होऊन जाईल. नळ कनेक्शन तिथे टाकलेले आहेत, नळ पाईपलाईन्स. त्यानंतर रोड, इंटरनल रोड होतील. जेतवन कॉलनीचे सुद्धा अंतर्गत रस्ता जो जोडणारा आहे तो सुद्धा आपण 1 कोटी 34 लाख रुपयाच्या माध्यमातून माता रमाई चौक असेल, त्यानंतर माता रमाई चौक ते साकेत बुद्ध विहारापर्यंतचा रस्ता सुद्धा चालू आहे, परंतु तिथे पाईपलाईन रखडली होती. जर आपण आताच रोड बनवला असता पगारे दादा, तर पुन्हा तो पाईपलाईनसाठी खोदावा लागला असता. त्यामुळे आम्ही MGP ला सांगून, जीवन प्राधिकरणांना सांगून तिथं तात्काळ पाईपलाईनचं काम चालू केलं आणि नंतर लगेचच आपण तिथे रोड सुद्धा घेतो आहे. त्यानंतर इकडे साकेतनगर पेठेनगरमध्ये गेल्या 35 वर्षापासून जे रोड रखडलेले होते, अनिल गायकवाड सर आणि खोब्रागडे, ॲडव्होकेट खोब्रागडे सरांच्या घराच्या समोरील रस्ता तो सुद्धा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर 150 फुटाला टच होणारा तो सुद्धा रस्ता घेतलेला आहे. आमचे मित्र कृष्णा राऊत सर त्यांच्या घरापर्यंतचा रस्ता, त्रिरत्न चौकातला रस्ता, त्यानंतर आता लगेचच एक 4 दिवसामध्ये LIC चे जे अधिकारी आहेत आमचे भाऊजी भालेराव भाऊजी त्यांच्या घराच्या समोरून रस्ता तो सुद्धा आता 4 दिवसात चालू होत आहे. शाक्यनगरमधील इंटरनल सर्व रस्ते होत आहेत आणि ड्रेनेजचं काम झाल्यानंतर आदर्श नगर, आदर्श कॉलनीमधले रस्ते सुद्धा आम्ही घेतोय. तुम्हाला सांगताना अभिमान वाटतोय की हा जो समोर 50 फुटाचा रोड आहे हा चारी बाजूने रोड आहे आणि आताच आपण जो रोड थांबला होता हे सर्व कॉन्क्रीटचे रोड झाले असते, मात्र हा रोड डीपी जवळून डीपी पासून ते धम्मगिरीपर्यंत PS theatre पर्यंतचा रस्ता हा झालाच नसता, कारण तो डांबरी रस्ता होता, बाकी सगळे कॉन्क्रीटचे रस्ते झालेले होते. त्यामुळे आम्ही फर्स्ट प्रायोरिटीवर तो सुद्धा रस्ता घेतला, कारण की तो रस्ता झाल्यानंतर आता हा जो रस्ता चालू आहे आदर्श कॉलनीच्या समोरचा, हा रस्ता झाल्यानंतर लगेचच आम्ही सुभेदार कदमदादांच्या घराच्या समोरचा जो रस्ता आहे 30 फुटाचा, तो रस्ता आम्ही तात्काळ घेतोय धम्मगिरी ते निसर्ग कॉलनीपर्यंत. आणि अशी इंटरनली आपले जे माता रमाई चौक आहे तिथे जे तांबे साहेबांची जी बिल्डिंग आहे, राशनचं दुकान आहे, तिथून साईच्या वॉल कंपाऊंडना आपण त्या तिथून समोरून डायरेक्ट आपण कुलगुरूच्या बंगल्यापर्यंत तो रस्ता घेत आहोत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य आपल्या भीमनगर भावसिंगपुराची पूर्ण कायापलट आपल्याला करायची आहे. फक्त तुमची सगळ्यांची साथ पाहिजेत. अजून आमचं नियोजन आहे भीमनगर भावसिंगपुऱ्यामधले जो पूल आहे, मेन जो पूल आहे नंदनवन कॉलनी आणि भीमनगरला जो सांची प्रवेशद्वार आहे, त्या सांची प्रवेशद्वारला कनेक्टच्या बाजूला तिथे जो पूल आहे त्या पूल अतिशय अरुंद झालेला आहे आणि खाली गेलेला आहे, म्हणजे तो खाली झालेला आहे. तर आपण तो पूल डिमॉल करून मोठा पूल बाजूला घेतोय आणि त्याच्या बाजूला पुन्हा अजून एक दुसरा पूल घेतोय, म्हणजे एक इन व्हायला आणि एक आउट व्हायला. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की आपल्या परिसराची रहदारी मोकळी होईल. म्हणजे आपल्या परिसरातील रस्ते कशा प्रकारचे झाले पाहिजेत, जसं आपण आपल्या भीमनगर भावसिंगपुरामध्ये किंवा कॉलनीमध्ये Saketnagar, Pethenagar, Adarsh colony, Jetavana colony, Dhammagiri society, Samrat Ashok society, Kamalnagar housing society या दोन्ही कमलनगर आणि सम्राटचे इंटरनल एक एक रोड कागदावर झाले होते, ते सुद्धा आपण आता करून घेतोय. आता मागे काय झालं आपण त्याच्यात पडायचं नाहीये, कोणी काय केलं, आजीने काय केलं, माजीने काय केलं, आपल्याला काय करायचं ते बघायचं आपल्याला.
आपल्याला हे बघायचं, आपल्याला गडे मुर्दे उघडायचे नाही की याने काय खाल्लं, याने वॉल कंपाऊंड खाल्ली, त्याने असं केलं, त्याने तसं केलं. जाऊ द्या, तुम्हाला आताच माहिती आहे, 6 महिन्याआधी तो जो माता रमाई चौक तो इथपर्यंत रोड झाला होता, आपल्या साई मेडिकल पर्यंत. 6 महिने नाही, 2 महिन्यामध्ये करोडो रुपयाचा रस्ता तो खराब झाला, म्हणजे ना अतिशय निकृष्ट दर्जाचा झाला. म्हणजे याचा अर्थ त्याच्यात भ्रष्टाचार झाला असेल. तर आम्ही त्याच्या मागं न पडता लताताई आम्ही ठरवलं की पुन्हा दुसरा रोड आणला आम्ही तिथे 1 कोटी 34 लाख रुपये आदरणीय पालकमंत्री साहेबांकडून आणून आम्ही तो रोड तयार केला. तर सांगण्याचं तात्पर्य आता आपल्या संपूर्ण भीमनगर भावसिंगपुराचे सर्व रस्ते, रोड, सर्व रस्ते, रोड, ड्रेनेज, नळ, पाईपलाईन्स आणि तुम्ही बघताय बघा ह्या 50 फुटाच्या रोडवर आम्ही मोठे मोठे जे हायवेवर पोल असतात लाईट्सचे त्या प्रकारचे पोल आणलेले आहेत. आणि सांगताना मला तुम्हाला आनंद होतोय की त्याची जी वायरिंग आहे ती वरून न जाता आम्ही त्याला अंडरग्राऊंड घेतलेली आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य अतिशय शिस्तबद्ध ज्या प्रकारे आपण आपल्या राहत्या घराचं, स्वप्नाच्या घराचं, जे आपलं स्वप्न असतं ना प्रत्येकाचं की आपलं असं घर असलं पाहिजे, त्या घरामध्ये इथे किचन असलं पाहिजे, त्या घरामध्ये इकडे हॉल असला पाहिजे, त्या घरामध्ये इकडे बेडरूम असलं पाहिजे, टेरिस असलं पाहिजे, लिव्हिंग रूम असली पाहिजेत, गेस्ट रूम असली पाहिजेत, स्टोर रूम असली पाहिजेत, बाथरूम, टॉयलेट, जसं तुम्ही नियोजन करता तशाच प्रकारचं संपूर्ण भीमनगर भावसिंगपुराच्या परिसराचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून टप्प्याटप्प्याने संपूर्ण भीमनगर भावसिंगपुराचा आम्ही विकास करणार आहोत आणि करतोय. 80% पूर्ण झालेलं आहे काम. पत्रकार बांधव आम्हाला विचारतायत, आता वास्तविक पाहता हे सांगण्याचा आज हा वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, परंतु पत्रकार विचारताय या माध्यमातून म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तर जास्त मोठी गोष्ट करणार नाही. 2 महिन्यानंतर जेव्हा तुमचे पाहुणे रावणे जेव्हा बाहेरून येतील तुम्हाला भेटायला घरी, तर विचारतील कमलताई पवार आम्ही कांता हॉटेल जवळ उभे, आम्हाला काही रस्ता तुमचा सापडाय नाही बुवा, हे पहिल्याचं भीमनगर वेगळं होतं आणि आताचं भीमनगर वेगळं आहे. तर अशा प्रकारचं एकदम सोयीस्कर आपण सगळ्या सोयी सुविधा आणतोय. सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. बरेचसे लोक काड्या करतायत, आजी माजी असतील, काही ब्लॅकमेलर असतील, बरेचसे लोक त्रास देण्याच्या, म्हणजे काम कसं थांबेल कसं, आता आदर्श कॉलनीची फाईलच गायब करून टाकली होती. 4 म्हणजे 2-4 दिवस फाईलच गायब होती ती. आता ती कशी शोधली आम्ही आम्हालाच माहिती आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य अतिशय स्वतः करायचं नाही आणि दुसऱ्याला करू द्यायचं नाही असं एक धोरण आपल्याकडे आहे. परंतु आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे आणि माझ्या जे आमचे सगळे सहकारी असतील माझ्या माता भगिनीने असतील, त्यांनी सगळं सर्वांनी ठरवलेलं आहे की पक्ष जात पात बाजूला ठेवून विकासाच्या कामाला आपल्याला सोबत जायचंय. आणि माझं आव्हान आहे की ज्यांना कोणाला विकास करायचा तर माझ्यासोबत कॉम्पिटिशन करायचं, आमच्यासोबत कॉम्पिटिशन करायचं तर विकासाचं करा, काड्या करण्याचं करू नका. विकासाचं कसं करा की बाबा तायडे 4 रस्ते आणतो का, चल मी 10 रस्ते आणतो. तू एक पूल बनवतो का, चल मी 2 पूल बनवतो. अरे असे कॉम्पिटिशन करा. हे कोणतं कॉम्पिटिशन आहे? मी करत नाही, तुला करू देत नाही. आणि काय तर यांचे वडील इंजिनियर झाले, जिथं जिथं रोडचं काम चालू आहे, जिथं जिथं ड्रेनेजचं काम चालू आहे, जिथं जिथं पाईपलाईनचं काम चालू आहे, हे 2-4 जण जातात भुरटे आणि तिथं त्या ठिकाणी जाऊन ते वाळू उचलतात. हे निकृष्ट दर्जा. तुझ्या वडिलांनी पाहिलं होतं का वाळू कधी निकृष्ट दर्जाची असते का? वाळू ही वाळू असती, खडी ही खडीच असती, बरोबर आहे की नाही? तर असं म्हणजे यांचे धंदे असे आहेत की आता त्यातली गंमत अशी होती, मी मुद्दामून सांगू इच्छितो, या ठिकाणी पूजनीय भंतेजी पण आहेत, त्यातला एक कार्यकर्ता मला मिळाला आणि तो मला सांगतोय, पगारे साहेब, की भाऊ तुम्ही जाऊ द्या ना, कशाला मनावर घेता, आता तुम्हाला रोड आणायचं जमतंय, तुम्हाला एक सोडून 2 पाण्याची टाकी आणायचं जमतंय, तुम्हाला सगळ्या भीमनगर भावसिंगपुरा परिसराची पाईपलाईन नवीन टाकायचं जमतंय, तुम्हाला ड्रेनेज टाकायचं जमतंय, हे तुम्हाला जमतंय, आम्हाला काड्या करायचं जमतंय, आम्हाला तोडीपाना करायचं जमतंय, तर आम्ही ते करू द्या ना म्हणे यार, आम्हाला तेच जमतंय म्हणे. म्हणजे अरे म्हणलं काय मूर्ख गड्या, अरे म्हणलं राजा चोर ते म्हणे ना, चोर सुद्धा चोरी करतो तर 4 घरं सोडून करतो. अरे आपलं परिसर आहे ना, आपलं भीमनगर परिसर आहे आणि आपल्याच परिसरामध्ये आपण अशा विकास कामाला खोडी घालण्याचे प्रकार चालू आहेत. आणि हसू तर असं येतं की कालच आम्ही महानगरपालिका आयुक्तांसमोर एका कामात गेलो होतो, त्या ठिकाणी हे सगळे भुरटे एक होऊन <laughs> आम्हाला लढत होते, परंतु आयुक्त साहेबांच्या लक्षात आलं. आयुक्त साहेबांनी सांगितलं की आम्हाला माहित आहे पॉझिटिव्ह काय निगेटिव्ह काय, आम्ही करणार आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य त्यांना कळतंय ना की बघ कोण कार्य करतंय आणि कोण पॉझिटिव्ह कामासाठी पळतंय. मी तर या प्रसंगी माझ्या सर्व सहकाऱ्यांचं तर अभिनंदन आणि धन्यवाद तर करेलच करेल. ज्याप्रमाणे माझी फॅमिली माझ्यापासून त्रस्त झालेली आहे, येण्याचा वेळ नाही जाण्याचा वेळ नाही, सकाळी 7 वाजेपासून घरी सुरू होतात लोक, तर 11-12 वाजतात तर आमचं चालूच असतं, भाऊ ड्रेनेज, भाऊ हे, भाऊ ते. आता मला कल्पना आहे, मी नाराज होत नाही, कारण की ते म्हण आहे ना एखाद्या परिवारामध्ये, आणि म्हण काय ती खरीच गोष्ट आहे, एखाद्या परिवारामध्ये जर एखादा कोणी करता असेल तर परिवार कोणाकडून अपेक्षा ठेवतो, जो करतो त्याच्याचकडून मागे लागतो, बरोबर आहे की नाही? तर तसं कॉमन सेन्स आहे, आपण करतोय तर त्यामुळे यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, त्यामुळे आम्ही कशाची तमा हे करत नाही. फक्त एक आहे की धन्यवाद जसं मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना देतो, तो विशेष धन्यवाद मी माझ्या सर्व परिवाराला, माझ्या मुलांना, माझ्या पत्नीला, आणि विशेष करून माझे जे सहकारी आहेत त्यांच्याही परिवाराला, कारण त्यांच्याही परिवारात त्रास झालेले आहेत की काही झालं की बाबा भाऊचा फोन येतो, चलो महापालिका, चलो पालकमंत्री, चलो आमदार, चलो खासदार, चलो एकनाथराव शिंदे, क्योंकि त्यांच्याकडे गेलो तरच आम्हाला निधी येतील. कारण आपल्याकडे जर निधी आणायचे करोडो रुपयाच्या, लाखो रुपयाच्या, तर त्याला त्याच्या या म्हणजे सत्तेशिवाय शान पण नाहीये. तर अशा प्रकारचं सगळं तुम्ही सगळं जे मला सहकार्य करतायत, खरंच तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. आणि वाढदिवसाच्या निमित्त तुम्ही सगळ्यांनी मला जे सरप्राईज दिले त्याच्याही बद्दल धन्यवाद. अजून काही विचार? खूप खूप धन्यवाद पत्रकार बांधवांचं पण की त्यांनी आमच्या या कार्याची दखल घेतली, त्याबद्दल धन्यवाद. काल 2-3 दिवसापासून बोलू बोलू माझं हेही दुखतंय, शुभेच्छा ऐकू ऐकू आणि आवाज तर विचारूच नका. हा? धन्यवाद. Thank you very much.
And press the bell icon. Never miss an update.